सर्वांना जय शिवराय. बेळगावच्या महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये प्रथमच अशी एक निंदनीय घटना घडली की एक राजकीय व्यक्ती स्वतःच्या हट्टापोटी भ्रष्टाचारी लोकांना त्या ठिकाणी नगरसेवक पद दिलं. नगरसेवक पद देत असताना भ्रष्टाचार केलेल्या लोकांना त्या ठिकाणी पदं दिली गेली आणि काही लोकांनी किंवा समाजसेवकांनी त्यांचा भ्रष्टाचार उघडकीला आणला आणि त्यांचं नगरसेवक पद रद्द झालं. तिथपर्यंत ठीक होतं. या एका हट्टी माणसासाठी त्या ठिकाणी बेळगावच्या इतिहासामध्ये प्रथमच बेळगावचे प्रथम नागरिक जे असतात त्या प्रथम नागरिकाच्या खुर्चीचा अपमान या ठिकाणी आज झाला आहे. खरं म्हटलं तर ही निंदनीय गोष्ट आहे. समाजानं विचार केला पाहिजे आणि अशा भ्रष्ट लोकांना कुठं ठेवायचं त्याच ठिकाणी ठेवलं पाहिजे. आपण पाहत असताना गेली 5-6 वर्ष आपण पाहतोय, बेळगावकर अनुभवत आहेत की जमिनीच्या माध्यमातून भ्रष्टाचार झाला, दुकानांच्या माध्यमातून भ्रष्टाचार झाला, काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या अंगावरती नाहक केसेस घातल्या गेल्या. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घ्यायचं आणि हिंदुत्वाचं काम करत असताना हिंदुत्वाच्या कार्यकर्त्यांच्यावरती केसेस घालायला लावायचं पोलिसांना. त्याच्यानंतर काही चांगले आपल्या समाजाची मुलं व्यवसायामध्ये आहेत, त्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगून त्यांचे व्यवसाय बंद करायचे. काही शेतकऱ्यांची जबरदस्तीनं शेती लिहून घ्यायची. हे असे असंख्य भ्रष्टाचार या 4-5 वर्षामध्ये चालू आहे आणि हे बेळगावकर अनुभवत आहेत. मग डेव्हलपमेंटच्या नावाखाली भ्रष्टाचार असेल किंवा बांधकाम क्षेत्रामध्ये बिल्डर्स त्यांना दादागिरी दाखवून भ्रष्टाचार असेल किंवा अधिकाऱ्यांना दादागिरी दाखवून भ्रष्टाचार असेल, हे सर्व भ्रष्टाचार भ्रष्टाचारी माणसं करतायत आणि स्वतःला असं काही मोठा हिंदुत्ववादी समाजसेवक हे दाखवून देत आहेत. असल्या ढोंगी हिंदुत्ववाद्यांच्या नादाला समाजानं लागू नये. मी हिंदुत्ववादी पक्षाला आवाहन करू इच्छितो, अशा तुमच्या पक्षातील किंवा इतर पक्षातील जे भ्रष्टाचारी लोक आहेत या लोकांच्यावरती तुम्ही कारवाई करणार का? ह्याचं उत्तर केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, या दोन्हीही सरकारांनी द्यावं. माझी समाजातील युवकांना, युवा वर्गाला माझी एक विनंती आहे, अशा ढोंगी माणसांच्या नादी तुम्ही लागू नका आणि तुमचं करिअर बाद करू नका, कारण ह्या सामान्य समाजातील कुटुंबातील मुलांना ह्या ठिकाणी अशाच कामासाठी वापरलं जातं आणि स्वतःची पोळी एक ढोंगी हिंदुत्ववादी म्हणून घेणारा एक व्यक्ती आज बेळगावमध्ये आपल्या मुलांचं भविष्य, फ्युचर बाद करतं. ह्याच्यासाठी मी अनेकदा दोन्ही सरकारना विनंती करतो, अशा भ्रष्टाचारी लोकांच्यावरती तुम्ही त्यांच्यावरती कानूनी कारवाई करणार का आणि करावं, ही माझी विनंती आहे. जय शिवराय.